नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो एक नवीन जाहिरात आलेली आहे तुमच्यासाठी. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, या बँकेची जाहिरात आहे आणि दोन पदं आहेत, एक कनिष्ठ लेखनिक आणि दुसरं शिपाई नावाचं पद आहे. दोघांसाठी जाहिरात आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. सर्वांना ऍडव्हान्स मध्ये स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतोय. Abhyas Katta ऍपवर तुम्हाला सगळ्या परीक्षांचं या ठिकाणी आपण लाईव्ह सेशन घेतोय, रेकॉर्डेड सेशन घेतोय. सातारा जिल्हा मध्यवर्ती आणि सुवर्ण संधी आहे, कोणासाठी आहे तेही मी सांगणार आहे. सगळं डिटेल सांगतो, कसा फॉर्म भरायचा, याचा सिलेबस काय राहील, कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करता येईल, परीक्षा कधी होता होणार आहे, सगळं. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड साताराची जाहिरात आहे. या ठिकाणी दोनशे त्रेसष्ट पदं आहेत कनिष्ठ लेखनिकचे आणि शिपायाचे पद, कनिष्ठ शिपाई म्हटलेलं आहे, साठ पदं आहेत. मित्रांनो मोठी संधी आहे, या आधी लक्षात घ्या. सदर भरती प्रक्रियेसाठी महाराष्ट्रातील उमेदवार, या विशेष मुद्दा तुम्ही असं म्हणू नका की फक्त साताऱ्यासाठी आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही उमेदवाराला या ठिकाणी फॉर्म भरता येईल. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात येणार आहे. Satara D C C B dot in नावाचं जे संकेतस्थळ आहे किंवा डॉट कॉम तुम्ही म्हणू शकतात, त्यावर हे अर्ज तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला फीस तिथे भरायची आहे. सगळ्या डिटेल बाबी या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवर अवेलेबल आहेत. म्हणजे तुमचं या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा, निकष काय, पात्रता काय, ते मी पुढे सांगणारच आहे. सगळ्यात महत्वाचं, अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख एकवीस ऑगस्टच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. तुम्हाला पोस्टाने किंवा कुरिअरने काही पाठवता येणार नाही. अर्ज कधीपासून सुरू होत आहेत ते आपण बघूया. बारा ऑगस्टला या ठिकाणी हे पत्रक आलेलं आहे. विस्तृत जाहिरात या ठिकाणी आपण बघतोय, तुमच्या समोर आहे. बघा, बारा ऑगस्ट पासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ही फॉर्म भरण्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो आणि ही पीडीएफ जी आहे ना, ही Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला मी देतो. Abhyas Katta ऍपवर तुम्हाला जॉब अलर्टमध्ये सगळ्या नवीन पीडीएफ मी अपलोड करतोय, सगळ्या जाहिराती अपलोड करतो आहे जॉब अलर्ट नावाच्या फोल्डरमध्ये. यातला मुद्दा पुढचा आहे की हे हॉल तिकीट कधी येईल, ऑनलाईन परीक्षा कधी राहील, कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत कधी राहील, हे सगळं तुम्हाला या वेबसाईटवरच भेटणार आहे, ज्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो. आता इथे तुम्ही म्हणाल फीस किती भरायची, तर पाचशे रुपये फीस प्लस जीएसटी नव्वद, अशी पाचशे नव्वद रुपये फीस तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्याच्यानंतर तुमच्या समोर ती फीस भरणं गरजेचं आहे, त्याशिवाय रजिस्ट्रेशन पूर्ण होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरताना email I D, mobile number आणि आधार कार्डचा नंबर हा अचूक भरायचा आहे. तो का भरायचा असतो ते तुम्हाला पुढे कळेल, किंवा याच्यात ज्यांनी परीक्षा दिली त्यांना कळेल, कारण त्यावर तुम्हाला सगळं काही कळणार आहे तुमच्या मोबाईल नंबर आणि मेल I डीवर. तुम्ही पात्रता त्या ठिकाणी पात्र आहात का आधी ते खात्री करा. पात्रता काय ती मी पुढे सांगतो.
त्याच्यानंतर तुम्हाला अद्ययावत राहायचं आहे. काही अडचणी तयार झाल्या तुम्हाला हा हेल्पलाईन नंबर दिलाय, मेल I D दिलेला आहे. अर्ज भरताना काही अडचणी आल्या मेल I D तुम्हाला आहे, त्यावर तुम्हाला संपर्क साधता येईल. आता तुम्ही म्हणाल काय आहे वयोमर्यादा, काय आहे शैक्षणिक पात्रता. बघा, कनिष्ठ लेखनिक ज्याला Junior Clerk क्लर्क म्हणतोय, दोनशे त्रेसष्ट जागा आहे, एकवीस ते अडोतीस वयोमर्यादा आहे. सगळ्यात महत्वाचं पदवीधर असावं फक्त, कोणत्याही शाखेचा पदवीधर ग्रॅज्युएट त्याला या ठिकाणी, आणि M S C I T तुमची उत्तीर्ण असली पाहिजे. आणि म्हटल्या किंवा एम एस सी I टीला तत्सम जी परीक्षा आहे ती. तसेच वाणिज्य शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी, बँकिंग क्षेत्रातील लिपिक, वरिष्ठ क्षेत्रातील कामकाजाचा जर अनुभव असेल तर प्राधान्य म्हटलेलं आहे, म्हणजे तो काही कंपल्सरी नाहीये. तुम्ही जर कॉमर्सचे असाल आणि तुम्हाला तिकडे अनुभव असेल तर जास्त चांगलं. त्याच्यानंतर इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असेल तर प्राधान्य, पण ती पाहिजेच असं काही नाहीये. तुमचं टायपिंग झालेलं असेल किंवा ते शॉर्ट कोर्स झालेला असेल तर बेस्ट आहे, तुम्हाला प्राधान्य भेटेल, त्यांना जास्त संधी या ठिकाणी असेल. कनिष्ठ शिपाई जे आहे या ठिकाणी दहावी पास, इंग्रजीचं आणि संगणकाचं ज्ञान आवश्यक आहे. M S C I T तुमचं असेल तर बेस्ट आहे. आता एकतीस जुलै दोन हजार चोवीस ला वयोमर्यादा तुमची धरल्या जाईल. रिक्त पदांची संख्या कमी जास्त होऊ शकते. परीक्षा कधी थांबवण्याचे अधिकार यांच्याकडे आहेत. वेतन श्रेणीचं मात्र या ठिकाणी कशा पद्धतीने दिलं हे माझ्या लक्षात आलेलं नाहीये, पण एक जनरल आपण जे म्हणतो की शिपायाला एक पंधरा ते वीस हजार पगार आणि क्लर्कला त्याच्या पुढे एक पंचवीस हजारापर्यंत पगार, पंचवीस ते तीस असं मला अपेक्षित आहे या ठिकाणी. आता पुढे तुम्हाला कोणत्याही शाखेमध्ये या बँकेच्या नियुक्ती भेटेल आणि तुम्हाला दहा दिवसाच्या आत त्या ठिकाणी रुजू व्हावं लागेल सिलेक्शन झाल्यावर. आता निवड कशी होईल? ऑनलाईन परीक्षा होईल, सगळ्यात महत्वाचं ऑनलाईन परीक्षा होईल. तुम्हाला त्या ठिकाणी शासनमान्य ओळखपत्र आणावं लागेल, तुमच्याकडे जे काही आधार कार्ड वगैरे आपण म्हणतो ते. त्याच्यानंतर नव्वद प्रश्नाचा या ठिकाणी पेपर राहील, नव्वद गुणांचा पेपर राहील, नव्वद मिनिटांचा पेपर राहील. मग तुम्हाला सिलेबस काय? गणिताचा सिलेबस राहील, बँकिंग आणि सहकार राहील, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचा सिलेबस राहील, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्थेचा सिलेबस राहील, मराठी, इंग्रजी, संगणक, माहिती तंत्रज्ञान आणि बुद्धिमापन चाचणी आणि मराठी माध्यमातून पेपर राहील. तुम्ही म्हणाल याचा अभ्यास कुठून करायचा? याच्यासाठी मी Abhyas Katta ॲपवर सरळ सेवेची बॅच आपण चालवतोय. सरळ सेवेच्या बॅचमध्ये सगळा सिलेबस कव्हर आहे तुमचा आणि तुम्हाला इतर परीक्षेलाही फायदा होईल त्याचा. सरळ सेवा बॅच आहे. सध्या तुम्हाला पंधरा ऑगस्टला आपण स्पेशल सरप्राईज ऑफर आणतोय. चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट तीन दिवस तुमच्याकडे आहे. त्या दिवशी तुम्ही सरळ सेवा बॅच अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला घेता येईल. दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी घ्या, त्या कालावधीत ही परीक्षा होऊ शकते. Abhyas Katta ऍप्लिकेशन सगळ्यांनी डाउनलोड करून घ्या. ज्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी फक्त Abhyas Katta आणि इतर परीक्षांसाठी सुद्धा ते आहेच.
कागदपत्र पडताळणी, मुलाखती पुढे एकास तीन असे मुलाखतीला पात्र होतील उमेदवार, तिप्पट तीन पट एवढे या ठिकाणी पात्र होतील, सगळ्यात महत्वाचं. त्याच्यानंतर मुलाखतीला पात्र उमेदवारांची त्या ठिकाणी लिस्ट लागेल. पुढे ते तुम्हाला सादर करावे लागतील. तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागतील आतापासूनच थोडंसं डोक्यात राहू द्या, ज्यांच्याकडे नसेल ते काढून घेऊ शकतात. दहावीचं प्रमाणपत्र लागेल, कनिष्ठ लेखनिकचं भरत असाल पदवीचं लागेल, शिपायाला दहावीचं लागेल. जन्माचा दिनांक दहावीचं प्रमाणपत्र चालून जाईल जन्मदिनांकाला. M S C I T G लेखनिक पदासाठी अत्यावश्यक आहे. टंकलेखन असेल तर, लघुलेखन असेल तर, अनुभव असेल तर असेल तर ह्या तीन गोष्टी. आता उमेदवारांनी अर्जामध्ये उल्लेख केलेली प्रमाणपत्र तुम्ही स्वतः भरून होऊन त्या ठिकाणी काही केलं असेल ते म्हणजे काही आरक्षणासंदर्भातलं वगैरे तो तर मुद्दा या ठिकाणी दिलेला नाहीये. विवाहित महिलांच्या नावात काही बदल झाला असेल, हा प्रकल्पग्रस्ताचा दाखला असेल तर यस तुम्ही तो जोडू शकतात. इतर काही बाबी ते स्वयं घोषणापत्र तुम्ही इतर ठिकाणी काही नव्हते, तुमचं त्या ठिकाणी काही निलंबन झालेलं नाही वगैरे ते. आणि परीक्षा शुल्काची पावती तुम्हाला जोडावी लागेल, म्हणजे ती त्या ठिकाणी घेऊन जावी लागेल आणि शासन मान्य ओळखपत्र ते फॉर्म भरताना त्याचे प्रिंट काढून ठेवायचे. पुढे मुलाखत सुद्धा असणार आहे, पण फक्त दहा मार्काची आहे, म्हणजे याला जास्त ताण घेऊ नका मुलाखतीला. हा, पण मुलाखत दिली नाही तर फायनल सिलेक्शन नाहीये. दहा पैकी पाच गुण तुम्हाला कसे भेटणार आहे ते या ठिकाणी लक्षात घ्या. पाच प्लस पाच गुणांकन कसं आहे बघा. जी शैक्षणिक अर्हता आहे म्हणजे तुमचं जर या ठिकाणी काही वाणिज्य किंवा पदव्युत्तर तुम्ही जर असाल या विविध शाखेंमधली संगणक विधी शास्त्र, तर तुम्हाला एक मार्क हा पक्का आहे तुमचा. तिथे म्हणजे तुम्हाला मुलाखतीची गरज नाही, फक्त तुमचं डॉक्युमेंट्स बघून तुमचं जे ए डबल I B किंवा C A double I B असेल तर त्याचा एक मार्क तुमचा वाढला. टॅली ॲडव्हान्स टॅली असेल त्याचा एक मार्क वाढला. पुढे तुम्ही या बँकांमध्ये काही तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल तर सर्टिफिकेट असेल तर एक मार्क तो वाढला. प्रकल्पग्रस्त असेल तर एक मार्क वाढला. बस, हे आरक्षणाची थोडक्यात तुम्हाला. ओके, पाच मार्क तुमचे या ठिकाणी जे असेल त्यातले वाढतील. दुसरं मुलाखतीमध्ये पाच मार्क, पाच पैकी तुम्हाला जे भेटतील दोन तीन चार पाच ते. आता ऑनलाईन परीक्षेतले गुण आणि मुलाखतीचे गुण गुण एकूण शंभर गुणापैकी तुमचं जे काही फायनल मेरिट लिस्ट तयार होईल. सातारा जिल्ह्यातले असेल तर त्या ठिकाणी प्राधान्य म्हटलंय. ओके, म्हणजे सारखे गुण पडलेत तर, समान गुण पडलेत तर साताऱ्यातल्या विद्यार्थ्यांना प्राधान्य. त्याच्यानंतर पदव्युत्तर असेल त्यांना प्राधान्य. ओके, पदवी परीक्षा प्रथम श्रेणीत असेल, सारखे मार्क पडले तर सांगताय. तर या सगळ्या गोष्टी इथे लक्षात घ्या. संधी आहे, प्रोबेशन पिरियड राहील एका वर्षासाठी. आता बघा प्रोबेशन मध्ये सुद्धा तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. कनिष्ठ लेखनिकला चौदा हजार तर प्रोबेशन मध्येच पिरियड पहिले एका पेमेंट आहे. शिपायासाठी दहा हजार पेमेंट तुम्हाला पहिलं एक वर्ष, नंतर तीन वर्षाची सेवा तुम्हाला बंधनकारक आहे, हमीपत्र द्यावं लागेल. ओके, त्याच्यानंतर पुढे इतर काही बाबी असेल, ऑनलाईन शुल्क आपण बघितलं, महत्वाच्या सूचना या ठिकाणी आपण बघतोय. अं, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ऑनलाईन परीक्षा ही प्रामुख्याने सातारा शहरातील केंद्रावर घेण्यात येईल असं म्हटलेलं आहे. जर खूपच जास्त फॉर्म आले तर इतर ठिकाणी सुद्धा ती जाऊ शकतात, तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता एखाद्या एजन्सीची नियुक्ती केलेली नाहीये बँकेच्या भरतीसाठी, तेही लक्षात घ्या, हेच परीक्षा घेणार आहेत. ऑनलाईन अर्ज कसे भरायचे, काय भरायचे, तुम्हाला त्या ठिकाणी how to अप्लायवर जायचं, न्यू रजिस्ट्रेशन करायचं, एक अर्जाच्या नमुन्याची एक पीडीएफ फाईल त्या ठिकाणी तुम्हाला दिली आहे वेबसाईटवर, ती बघून तुम्हाला अर्ज भरता येईल. तो काही म्हणजे फार अवघड असेल असं मला वाटत नाही. तुम्ही वेबसाईटवर जाऊन सहजपणे कोणीही भरू शकतं, मोबाईलवरून सुद्धा तो अर्ज भरता येईल असं मला वाटतं. त्या ठिकाणी फक्त स्वतःचा फोटो व्यवस्थित जेपीजी पीएनजी मध्ये तुम्हाला टाकावा लागेल. आधार कार्ड त्या ठिकाणी तुम्ही पीडीएफ मध्ये वगैरे तसं अपलोड करू शकता. मॅक्झिमम साईज दिली आहे दोन एमबी पेक्षा कमी याच्यामध्ये ती असावी. ओके, परीक्षेची माहिती तुम्हाला तुमच्या मेलवर मिळणार आहे, त्याच्यामुळे मेल तुम्हाला सातत्याने चेक करत राहावं लागेल. तर मित्रांनो, Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही मला तयारी तर करायची आणि अभ्यासही करायचा आहे. सुपर बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच तुम्हाला Abhyas Katta ॲपवर आहे. पंधरा ऑगस्ट इंडिपेंडन्स डे ऑफरमध्ये तुम्हाला ही बॅच अत्यंत माफक शुल्कात भेटेल. ग्रामसेवक भरती, आरोग्य भरती, इतर परीक्षांची तयारी करायची असेल तर त्या बॅचचे सुद्धा आहे. तलाठी, पोलीस, महा टीटी, कृषी सेवक, मनपा. चला, सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा या परीक्षेसाठी. धन्यवाद.